नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, थंडीला सुरुवात झाली आहे. वातावरणामध्ये मस्त गारवा निर्माण झाला आहे. अशा वेळेस जेवणामध्ये वाफाळत्या भातासोबत गरमागरम टोमॅटो सार असेल तर मज्जा काही औरच ना. तर तुमच्या लक्षात आलंच असेल आजची आपली रेसिपी कोणती आहे ते. तर आज आपण बनवतोय मस्त गरमागरम असं टोमॅटो सार. चला तर मग करूया सुरुवात. तर त्यासाठी इथे मी 4 मोठे टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोचा देठाकडचा भाग अशा पद्धतीने सुरीने कोरून घ्यायचा आहे, कारण तो पित्तकारक असतो, त्याने पित्त वाढण्याची शक्यता असते. त्याचबरोबर इथे टोमॅटोला मी अशा पद्धतीने मध्यभागी चीर पाडून घेतली आहे. आता इथे एका पातेल्यात मी पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आपण हे आपले टोमॅटो घालूया. 5 ते 7 मिनिटात आपले टोमॅटो शिजून निघतील. फार शिजवायचे नाही आहेत आपल्याला टोमॅटो. तर तुम्ही बघू शकताय 5 ते 7 मिनिटात इथे आपल्या पाण्याला छान उकळी आली आहे आणि टोमॅटोसुद्धा अगदी व्यवस्थित शिजले गेलेत. टोमॅटोची सालं देखील वेगळी झालेली इथे दिसत आहेत. आता गॅस बंद करूयात आणि पटकन हे टोमॅटो आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे मी एका डिशमध्ये हे टोमॅटो काढून घेतले. टोमॅटो गरम असल्यामुळे मला याचं साल काढणं थोडंसं कठीण जातं आहे, त्यामुळे इथे मी टोमॅटोला मध्यभागी अशी चीर पाडून घेत आहे की जेणेकरून त्यातली वाफ निघून जायला मदत होईल. तर अशा प्रकारे इथे मी चारही टोमॅटोंना चीर पाडून घेतली आहे आणि आता ही सालं काढून घेऊयात. अगदी पटकन आणि सहजरित्या आपली सालं निघत आहेत, याचाच अर्थ आपले टोमॅटो व्यवस्थित शिजले गेलेत. आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर ते वाटण करताना आपण हे टोमॅटो सकट करणार आहोत. त्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो घेतलेत, त्याचबरोबर मोठे 4 चमचे इथे मी ओला नारळ घेत आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट जाईल यामध्ये, अर्धा कच्चा कांदा, पाव चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट. तर इथे लाल तिखटाऐवजी तुम्ही लाल मिरच्यासुद्धा वापरू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत आणि पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आता आपलं हे वाटण तयार आहे आणि छान पेस्ट तयार करून घेतली आहे आपण. आता फोडणीसाठी इथे मी एक पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं जाईल यात.
तर इथे बरेच जण लसूणचा देखील वापर करतात फोडणीमध्ये, पण मला इथे नको आहे, त्यामुळे मी लसूण नाही घातले. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. त्याचबरोबर इथे कढीपत्त्याची पानं घातले. आता इथे जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपण सगळं इथे घालून घेऊयात. तर आता इथे मी सगळं वाटण मिक्सरमधलं काढून घेतलेलं आहे. आता वरून चिमूटभर हिंग घालत आहे यामध्ये मी. आणि आता पाणी इथे आपण आपल्या अंदाजानुसार आणि आपल्याला ज्या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे पाणी इथे घालूयात. तर मला इथे मध्यम कन्सिस्टन्सी हवी तर त्यामुळे इथे मी बेताचंच पाणी घालत आहे. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही दाट किंवा पातळ जसं हवं तसं पाणी घालू शकता. पण तुम्हाला अधिक दाटपणा हवा असेल तर थोडंसं ओल्या नारळाचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. तर अशा प्रकारे मी पाणी इथे घालून घेतलं आहे. आता इथे मी 2 आमसुलं घालत आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ जाईल यामध्ये. आणि आता आपल्याला या साराला उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त रटरट अशी उकळी आली आहे आपल्या साराला. आता वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊ, मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलाय आपल्या साराला, खूप छान दिसतंय सार. आता इथे मी गॅस बंद करत आहे आणि वरून 1 चमचा साखर घालायची आहे. तर इथे सुद्धा साखरेऐवजी तुम्ही गुळाचा वापर करू शकता. मिक्स करून घेऊ आणि आता एका बोलमध्ये मी हे सर्व करते. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय सार आपलं. वरून सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तर नक्की करून पहा. आता थंडीमध्ये तर खरंच हे सार खूप छान लागतं आणि वाफाळत्या भातासोबत तर आहा खूप अप्रतिम असं हे सार लागतं. तर नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.